नमामीशमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्म।
लोक एवढे सामान घेऊन चाललेत आणि इथं मला एकट्यालाच आलेलं हो ना. नमस्कार मित्रांनो, तर आत्ता रात्रीचे बारा वाजले आहेत आणि मी आलो आहे क्षेत्र Neelkanteshwar इथं.
निराकार
इथं रात्री येण्याचं कारण फक्त एकच आहे की गर्दी कमी राहते आणि दर्शन लवकर मिळतं. तर आता आपण जाऊया आणि बघूयात की नाही का किती वेळ लागतं दर्शन.
गिरीशम् करालं महाकालकालं कृपालुम् गुणागार संसारपारं नतोऽहम्। गौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा।
एकदम प्रॉपर टायमिंगवरती आपण इथं आलेलो आहे आणि एकदम वेळेत आणि एकदम प्रॉपर दर्शन झालेलं आहे, ते पण शिवरात्रीच्या दिवशी. म्हणजे खूप लकी आहे मी आत्ता. भैया आत्ता नाही का असं वाटलं नाही का मला की त्याला एका माणसाला चक्कर विक्कर आली आहे आणि मी त्याकडे गेलो, बघितलं तर का आलं तीन पत्ती खेळते. कसले कसले नमुने असतात इथं.